सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
क्या बात है.
क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी बुद्धिवंत शास्त्रवीर मुघल संहारक शिवपुत्र जय धुरंधर स्वराज्य रक्षक श्रीमंत श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
Welcome back to my YouTube channel Mehul Anandi. आज आपण आले आहोत कुठे तर बघा माझ्या मागे बघू शकता, आपण आलो आहोत काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाला. हे आहे घोडबंदर रोडला, पोखरी नंबर 2ला. ते येण्याचं मुख्य कारण की इथे शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जाणार आहे. शिवराज्याभिषेक सोहळा हा 6 जूनला झालाच, पण आज 16 जून रविवार तो ठाणा महानगरपालिकेने करायचा ठरवला आहे. त्याच्यामुळे भरपूर असे कार्यक्रम आहेत. मी कार्यक्रम पत्रिका पुढच्या क्लिपने डिस्प्ले करतो. आज तुम्हाला सोहळा दाखवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. माझ्या मागे गर्दी बघू शकता. हा विनामूल्य सोहळा आहे, त्यासाठी तिकीट असं काही नाही आहे, फक्त एंट्री करावी लागते आणि 4ला चालू होणार आहे. आत्ता वाजलेत 3:45, थोडा हा सोहळा चालू होईल. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. बघा या सोहळ्याला माझ्याबरोबर कंटिन्यू करा. एंट्री करताना छान अशी रांगोळी काढली गेली आहे. सुस्वागतम. वा. आजच्या ब्लॉगची सुरुवात करून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करूया. जय भवानी, जय शिवाजी. थोड्या वेळात इथे सोहळा चालू होणार आहे. बघा दीप प्रज्वलन करून. बघा असं काय सिटिंग एरिया काशीनाथ घाणेकर सभागृहाला आणि थोड्या वेळात मंडळी जमा होतील. आता वाजलेत 3:45. स्वयंसेवक वगैरे सगळे आहेत. कार्यक्रमाची रूपरेषा फायनल ठरवली आहे आणि थोडा वेळ सोहळा चालू होणार आहे. हे बघा सोहळ्याची सुरुवात होते, पूजन केलं जातं.
CO2 आहे कारण इकडे CO2 ऐक.
अशी काय तयारी चालू आहे. शिवराज्याभिषेक सोहळा आणि जन्म.
अशी काय जोरदार तयारी चालू आहे. अशी काय पूर्वतयारी चालू आहे. एक नंबर मॉनिटर. बघू शकता आता इथे पाहुणे मंडळी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
बघा.
चला, थोडासा परफॉर्मन्स चालू होता आहे, त्याच्या आधीचं फोटो शूटिंग.
लांब लांब उभे राहा. मुद्रा जा ताईकडे जा. सगळ्यांनी प्राजक्ताकडे बघा आणि असा.
तर आपला परफॉर्मन्सला रेडी. काय नाव म्हणाला?
अर्जुनी सस्ते.
Okay, best of luck. Music system instruction देतात. तुम्ही ठाण्यामधून आलात ना? तुम्ही काय करणार आहे? काय पण कुठच्या ह्याच्यावर?
डान्स करणार.
डान्सवरती, शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावरती कार्यकाळावर. All the best.
Thank you.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ठाणे महानगरपालिका आणि राज्याभिषेक समारोह संस्था यांच्या दोघांच्या एकत्रित संयुक्त या विद्यमाने आयोजित श्री शिवराज्याभिषेक दिन या महोत्सवामध्ये मी प्रथमेश सप्रे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
गेल्या 3-4 वर्षामध्ये आमच्या या संस्थेतर्फे होणाऱ्या सर्व कार्यक्रमांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. तिथे येणाऱ्या सगळ्या बाळगोपाळांमध्ये, सगळ्या मावळ्यांमध्ये एवढा मोठा अंक वाढलेला आहे की आम्हाला सगळी व्यवस्था सांभाळायला फार कसरत करावी लागते असं म्हणायला हरकत नाही. कार्यकर्त्याची एक छोटीशी बालकलाकार मुद्रा मंगेश दामले ही आपल्याला शिवजन्माच्या पूर्वीपासून ते राज्याभिषेकापर्यंतच्या सोहळ्यापर्यंतचं एक छोटंसं वर्णन इथे सादर करणार आहे. मुद्रा, कृपया तू रंगमंचावर ये. जेवढं तिचं वय आहे ना तेवढ्या टाळ्या उलट वाढल्या तर आवडेल. मुद्रा मंगेश दामले.
नमस्कार, माझे नाव मुद्रा मंगेश दामले. मी प्रयत्न करीत आहे शिवपूर्व ते राज्याभिषेक यांचे थोडक्यात वर्णन. महाराष्ट्र ऐश्वर्य संपन्न होता. ते काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, राजासारखं मन होतं आणि मनासारखा राजा होता. इथं घरांना कड्या कुलप नव्हती, किल्ली हरवायची चिंताच नव्हती, चोर शोधूनही सापडत नव्हता. महाराष्ट्र रणांगणात गाजत होता, दया दुधात भिजत होता, दान घ्यायला लाजत होता आणि पांडुरंगाला भजत होता. कवींनी इथे काव्य कैलास निर्माण केले. शिल्पकारांनी इकडे दगडांना हसायला लावलं, नाचायला लावलं, लाजायला लावलं. ज्ञानेश्वरांनी असं पसायदान मागितलं की ते व्यास वाल्मिकींनाही सुचले नाही. जो जेवांशी लतो तेला. हे सगळं असं असताना घात झाला. पठाणांची स्वारी आली. त्यांचा म्होरक्या होता अलाउद्दीन खिलजी. इथल्या स्त्रिया पळवल्या जात होत्या, मंदिरे फोडली जात होती, लहान मुलांना गुलाम म्हणून विकले जात होते. इथल्या रयतेला कोणीच वाली नव्हता. पण अशा कठीण प्रसंगी संतांच्या वाणीने समाज जागृत करण्याचे काम सुरू झाले. या आध्यात्मिक सत्तेला साथ हवी होती ती राजकीय सत्तेची. शहाजीराजे भोसले यांनी आपल्या पराक्रमाची शर्थ केली. महाराजांच्या मनात आपल्या लोकांचे हाल पाहून स्वराज्याची संकल्पना उमलू लागली आणि त्यांना साथ लाभली जिजाऊ साहेबांची. मोगरा बहरला. शहाजी राजांनी ओळखलं की राजियांच्या जिजाऊला डोहाळे लागले. राजे बोलतात, काय हवे सांग बसये, राजे पुसती राणीला, अष्टदिशा अष्टसिद्धी उभ्या तुझ्या ग सेवेला. जिजाऊ साहेब बोलतात, नको झोपाळे हिंदोळे, नको चांदणी विहार, वाटे रणांगणी जावे व्हावे सिंहावरी स्वार. असे डोहाळे लागावे साक्षात आदिशक्ती तुळजा भवानीला. किल्ले शिवनेरीवर शिवाईच्या सहवासात ती अस्वस्थ होती.
शिवनेरी वसला होता भीमाशंकराच्या जटात आणि नाणेघाटाच्या भयान ओठात. मराठी मुलखाच्या साऱ्या कुलदेवता शिवनेरी गडाभोवती जणू घागरी चुमकीत नाचत होत्या. फाल्गुन महिन्याच्या काळोख्यात तृतीयेची ती रात्र. सुईने जिजाऊंच्या महालाकडे धावल्या. काय काय? मुलगा मुलगा. मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. आईच्या संस्कारांमध्ये शिवबा हळूहळू मोठा होऊ लागला. जसजसे महाराज मोठे होत होते तशी संकटे पण मोठी. अफजल खान, सिद्धी जोहर, शाहिस्ते खान, आग्र्याहून सुटका अशा अनेक संकटांवर मात केली. महाराज आग्र्याहून सुटले तशी महाराजांची कीर्ती संपूर्ण जगभर पसरली. राजे निसटले याची वार्ता आलमगीर बादशहा औरंगजेबाला समजली. तेव्हा तो प्रचंड संतापला आणि धर्मवेड उफाळून आलं. त्यानं काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर घाव घातला. कळस कोसळला. कळस कोसळताना पाहून गागाभट्टांचं अंतःकरण गहिवरून आलं. त्यांना प्रचंड राग आला आणि त्यांनी ठरवलं की हे काशी विश्वनाथा, माझा आजचा रुद्राभिषेक उधळला गेला, पण हे काशी विश्वनाथा, दिल्लीपतीच्या डोळ्या देखत माझ्या त्या विश्वेश्वराला मी सोन्याच्या सिंहासनावर अभिषेक करेन. आणि गागाभट्ट रायगडाची वाट चालू लागले. गागाभट्टांसारखा महापंडित येत असण्याची खबर रायगडी समजताच गागाभट्टांना पालखी सामोरी पाठवली. महाराष्ट्राचे हे रामराज्य बघून गागाभट्ट राजांना म्हणाले की महाराज, स्वराज्याचं रूप पाहून मी धन्य धन्य झालो. तुम्ही धर्मसंस्थापना केली, ममतेचं, समतेचं, सुखाचं धर्मराज्य निर्माण केलं. भगवद्गीता तुम्ही आचरली, शून्यातून तुम्ही ब्रह्मांड निर्माण केलं. लक्ष लक्ष घोडा, पायदळ, आरमार, गडकोट उभे केले, तरीही तुम्हा सिंहासन नाही, मस्तकी छत्रचामरे नाही. आम्ही सारे करंटे लोक तुम्हाला केवळ राज्यकर्ता मानू, पण सिंहासनाधीश्वर राजे म्हणून आम्ही त्या बादशहांना दंडवत घालीत राहू. सुवर्ण सिंहासनावर राज्याभिषेक झाल्याशिवाय जगही तुम्हाला राजा म्हणून मान्यता देणार नाही, म्हणून हा राजसंस्कार तुम्हावर झालाच पाहिजे. पण राजे बोलतात की सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी मी हे सारं केलंच नाही. हे राज्य जगदीश्वराचं आहे, तुळजाभवानीचं आहे, हे साऱ्या प्रजाजनांचं राज्य आहे. गागाभट्ट बोलतात की हे तुमचं थोरपर समजायला आणि सांगायला महर्षी वाल्मिकीच हवे. मग गागाभट्ट महाराजांना आज्ञा करतात की तुम्हाला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल. आऊसाहेबांनाही हेच हवं होतं. त्यांनी पण सांगितलं की तुम्ही राज्याभिषेक करा. आणि अखेर महाराजांनी मान्यता दिली. राज्याभिषेक ठरला. रायगड आनंदला, अवघं स्वराज्य आनंदलं. सर्वात जास्त आनंद झाला या महाराष्ट्राच्या भूमीला.
राज्याभिषेक म्हणजे राजाचं भूमीशी लग्नच. या भूमीचं शिवाजीराजांशी लग्न ठरलं. केवढी ती आनंदली, भारावली, सुखावली, लाजली. आणि अशा प्रकारे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1595 शनिवार दिनांक 6 जून 1674 रोजी सकाळच्या वेळी महाराज सिंहासनारूढ झाले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
क्या बात है.
अनेक मराठी सिरियल्समधून हिने बालकलाकार म्हणून भूमिका केलेल्या आहेत. अगदी बाळूमामाच्या नावानं चांगभलंसारखी एखादी गाजलेली मालिका असेल किंवा आता नवीनच सिनियर सोनाली कुलकर्णी यांचा येत असलेला पप्पूताईचा डब्बा या एका चित्रपटामध्ये सुद्धा ती आपल्याला दिसणार आहे. पण त्यापूर्वी इथली सुरुवात शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दलच्या तिच्या एका मनोगतापासून. अर्जुनी सास्ते.
नमस्कार, मी तुमची सर्वांची लाडकी अर्जुनी सस्ते. आज तुम्हाला इकडे छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलणार आहे. मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा हा गनिमी कावा, मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा हा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे असा माझा शिवबाचा छावा. छत्रपती संभाजी महाराज ते म्हणजे आपल्या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. शून्यातून स्वराज्य निर्माण करणे हे सहज शक्य नव्हतंच. शून्यातून स्वराज्य निर्माण करणे हे सहज शक्य नव्हतंच, पण त्याहून कठीण होतं ते निर्माण केलेल्या स्वराज्याला टिकवलं. आणि हे कठीण काम करणारे आपले सर्वांचे लाडके म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. पुरंदर किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी महाराणी साईबाईंच्या पोटी स्वराज्याचे पहिले युवराज शिवपुत्र जन्मले. काळाच्या ओघाने त्यांची मातृछाया ही छिनली गेली. बालपणाचा त्याग करून त्यांनी युद्धनीती ही जाणली असे साहित्य त्यांनी रचले. शिवरायानंतरही त्यांनी स्वराज्य एकदम अबाधित राखले व 9 वर्ष ते जिद्दीने लढले. अखेर आपल्याच लोकांच्या फितुरीपुढे ते हरले.
शत्रूही मरताना त्यांचे कौतुक करून गेला, शत्रूही मरताना त्यांचे कौतुक करून गेला, असा वाघाचा छावा छत्रपती संभाजी महाराज सह्याद्रीचा दुसरा राजा होऊन गेले. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या कामात विलक्षण शौर्य, नेतृत्व व लवचिकता दाखवली. मुघल साम्राज्य यांच्या आव्हानांचा सामना करावा लागला. छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम धर्म स्वीकारण्यास नकार दिल्यामुळे 1689 रोजी छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द कमी झाली व त्यांना पकडण्यात आले, क्रूरपणे मारण्यात आले. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावर अत्याचार केले. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावर अत्याचार केले, तरी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी शरणागती पत्करली नाही. तेव्हा औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे अत्यंत हाल हाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. आजही या प्रसंगाची आठवण म्हणजेच आजही आपले डोळे अश्रूंनी भरून येतात. सुमारे 40 दिवसांपर्यंत असहाय्य यातना सहन करून सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यनिष्ठा व धर्मनिष्ठा सोडली नाही, म्हणून त्यांना अखंड भारतवर्षांनी धर्मवीर ही पदवी बहाल केली. कोंढाण्यासाठी तानाजी गेले, अहो कोंढाण्यासाठी तानाजी गेले, घोडखिंडीसाठी समोर बाजी आले आणि महाराष्ट्राचा धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज झाले आणि महाराष्ट्राचा धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज झाले. औरंगजेबाने क्रूरतेची परिसीमा गाठली, तरी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी आक्रोशाची लकीरही उमटली नाही. डोळे काढले पण झुकले नाही, जीभ छाटली गेली पण दयेची भीक मागितली नाही, हात तुटले पण मुजऱ्यासाठी झुकले नाही, पायही तुटले पण गुडघे टेकले नाही. आणि शेवटी शेर का छावा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांची 11 मार्च 1689 रोजी फाल्गुन अमावास्याला प्राणज्योत मावळली. मातीला गगनाला नेऊन टेकवलं, मनातल्या अंधाराला चेतवलं, अशा महान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण कुटुंबाला विसरून जनतेच्या पाठीवर मायेने हात फिरवणारा तो आपला शंभू राजा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज होते. ज्यांच्यावर झालेले अत्याचार पाहून भीमा इंद्रायणी ही गहिवरल्या, त्यांचे गुण गान गाताना शब्द देखील कमी पडले, असे या महान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा.
महाराज क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी बुद्धिवंत शास्त्रवीर मुघल संवारक शिवपुत्र जय धुरंधर स्वराज्य रक्षक श्रीमंत श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. आपण सर्वजण आज ज्या सोहळ्यानिमित्त इकडे जमले आहोत तो हिंदू साम्राज्य दिन म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीप्रमाणे राज्याभिषेक झाला. त्या काळात शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाचे वर्णन करताना असे म्हटले आहे की म्लेंछ पातशाह मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला. ही गोष्ट सामान्य झाली नाही. आपल्या सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मंडळी, शिवराज्याभिषेक सोहळा पार्ट पुढचा लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. YouTube channel Mehul Anandi. Thanks for watching the video till end. Stay tune for next video. Thank you.